Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. थंबनेलवरून तुम्ही ओळखलंच असेल ना आज आपण कोणती रेसिपी बनवत आहे. तर मग चला तर मग वेळ ना घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही तर पाहिलं असेल की जवळपास मी काय केले, अर्धा किलो इथे चिकन घेतले आणि चिकन काय केले दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये ना एक चमचा इथे घेतलेला आहे चिकन मसाला, एक चमचा घेतलेला आहे मटन मसाला आणि आपला घरचा जे होममेड मसाला आहे ते घेतला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही काय करा, काश्मीरी लाल तिखा एक चमचा, म्हणजे तुमच्या टेस्टनुसार तुम्ही काय करा, जेवढं तुम्हाला तिखट हवे त्याच्यानुसार तुम्ही तिखट ॲड करू शकता. आणि चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर इथं फ्रूट कलर घेतलेले आहे ऑरेंज, आणि जर तुमच्याकडे रेड असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. आणि मी तर काय केले, ऑरेंज कलर घेतल्याच्या नंतर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केले आणि त्याच्यासोबत अर्धा लिंबू जे आहेत आपण ते पण थोडंसं टेस्ट वाढवण्यासाठी इथं ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यासोबतच अर्धा किलो चिकनमध्ये एक अंडा आपण इथं फोडून घेतले. आता काय करायचे, जे काही मिश्रण आहे ते सगळं एकसारखं मिश्रण एकसारखं तयार करून घ्यायचे. आता जे मसाले आपण ॲड केलेत ना ते व्यवस्थित आपल्या चिकनला मॅ व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने आपण चिकन काय करूया, सगळे मसाले एकत्र करून घेऊया. आणि जवळपास तुमच्याकडे जर तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर काय करायचंय, अर्धा एक तास असं तुम्ही काय करा भिजून ठेवलं तर आणखीन हे छान होईल. तर आपलं हे जे आहे ना चिकन तर चांगल्यापैकी आपण मिक्स करून घेतले. आता ह्याला ना आपण एक तासासाठी ठेवून देऊया. आणि इथं आपले एक तास झालेले आहेत आणि एका तासात चांगले मुरले गेलेत. आता इथं आपण काय करतोय की चिकनसाठी ना जे चिकन तळायचे आहे तर त्यासाठी काय करतोय आपण तेल ॲड केले. आता कढई तर तुम्ही पाहिले की तेल चांगल्यापैकी तापले. आता ह्याच्यामध्ये काय करायचंय, हळूहळू हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने इथं चिकन सोडत जायचं तेलामध्ये, जेणेकरून हाताला चटके पण बसणार नाही आणि व्यवस्थित आपले जे चिकन आहे ते चांगल्यापैकी फ्राय होईल. आणि हो, इतकी झटपट रेसिपी. आता विचार केला रात्रीचा भात तर शिल्लक होता आणि आता हा भात कसा संपवायचा हे लक्षात येत नव्हतं. तर म्हणलं चला वेगळ्या पद्धतीने हा भात बनवूया, म्हणजे हा भात अजिबात शिल्लकच राहणार नाही आणि काहीतरी नवीन स्पेशल असं काही रेसिपी बनवली. आणि वेग विशेष म्हणजे असं असतं की ते फेकण्यात जात नाही, हे थोडंसं लक्ष घ्यायचं आहे. आता इथं आपण काय केले, तुम्ही आता पाहिलं असेल की आपले चिकन जे आहे ना ते चांगल्यापैकी कुरकुरीत होईपर्यंत मी तर तेलामध्ये तळून घेतलेत. आता आपण काय करतो, एका घाणा आहे ना एक घाणा तो काढून घेते. आता तो घाणा झाला की आपण जे काही शिल्लक राहिले ते पण तेलामध्ये चिकन सोडून द्यायचे. आता फटाफट आपण एका प्लेटमध्ये सर्व काही चिकन आहे ते काढून घेऊया. तर आपण जे काही चिकन आधी तळून घेतले ते सगळं काय काढून झालेले आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपण काय केले, जे काही चिकन शिल्लक राहिलेलं आहे ना त्याला मध्ये सर्व काही सोडलेले आहे आणि त्याला पण आपण काय करायचंय, चांगल्यापैकी सीझन अशा पद्धतीने आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत त्याला मध्ये ना चिकन फ्राय करून घ्यायचे. आता तुम्ही हे पण पाहू शकता की आता हे पण आपले जे आहे ना ऑलमोस्ट सगळेच झाले. आता एका प्लेटमध्ये आपण चिकन जे काय आहे सर्व काय आहे ना सर्व काही काढून घेऊया. आणि तुम्ही तर पाहू शकता आपल्या चिकनला कशा प्रकारे छानपैकी कलर आलेला आहे. म्हणजे खूप असं सुंदर आणि सुरेख दिसत आहे. आणि त्याच्यासोबतच चिकन पण ऑलमोस्ट सगळं काही शिजलेलं म्हणजे शिजून तयार झाले. तर आता तुम्ही तर पाहिलं असेल की आपल्या क्वांटिटी आपण जी तेलाची आहे ना ती तर कमी केली आहे. जवळपास मी जो आपली इथं मी काय केले तीन अंडी घेतलेत आणि तीन अंडी जे आहेत ते एका वाटीमध्ये फेटून घेतले आणि चवीपुरतं थोडंसं मीठ ॲड केले. आता आपल्याला काय करायचंय, ह्याची पार अशी बुर्जी बनवायची नाही, छोटे छोटे तुकडे राहील अशा पद्धतीने. तर तुम्ही इथं पाहू शकता की आपली जी अंड्याची पोळी आहे ना, इथं मी काय केले तयार केली आणि नंतर त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेत आणि थोडंसं तेल ॲड करायचं जेणेकरून त्याचं जी म्हणजे अंड्याचा जो वास असतो ना तो पण निघून जाईल आणि गॅसचा फ्लेम हाय केला तर काय होतं की चांगल्यापैकी ते शिजत जातात जातं. मिस्टरांचा फोन चालू आहे त्याच्यामुळे ते आवाज येते, थोडंसं दुर्लक्ष करा. तर त्यासाठी मी माफी मागते. तिथं तुम्ही पाहू शकता की आपली जी अंड्याची पोळी आहे ती एकदम झालेली आहे. आता आपण काय करायचंय, गॅसचा फ्लेम तर हाय आहे आपला, म्हणजे मोठा ठेवला आहे आणि जेणेकरून जी पोळी आहे ती पण छान झाली. आता ह्याला काय करायचं एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आणि जी पोळी आहे ती आपण प्लेटमध्ये काढली. आता की तर जी कढई आहे ना तेच कढई घेतली. त्या कढईमध्ये मी काय केले, जवळपास आणि एकच चमचा इथं मी घेतलाय. आणि तुम्ही आधी पण पाहिले बरंच ते आपण इथं यूज केलं, तर त्यासाठी आपण आता जी राईस फ्राय करायची ना त्यासाठी मी थोडंसं तेल घेतलंय. आता इथं मी जवळपास काय केले, तुम्ही लसणाचं इथं प्रमाण पाहिलं असेल भरपूर घेतले. लसणालाच फक्त थोडंसं सॉटे करून घ्यायचं आणि जे आपण भाज्या काही ॲड करणार आहोत ना त्याला पूर्ण शिजवायचे नाहीये, थोडंफारच शिजवायचे. लसण लसणाला मी किसून घेतले. तर जर तुम्हाला किसून आवडत नसेल तर तुम्ही ते चॉप पण करून घेऊ शकता. इथं मी काय केले, शिमला मिरची घेतलेली आहे, थोडेसे गाजर घेतले, थोडेसे वाटाणे घेतले आणि दोन हिरवी मिरची मी इथं मोठे मोठे जे आहे ते कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचंय, फक्त पाच मिनिटं आहे ना कमी गॅसवरती ठेवायचे आणि पाच मिनिटांनी तुम्ही पाहू शकता की हे भाज्या फक्त सॉटे झालेत, फक्त अर्धे शिजलेत ह्याचा अर्थ असा.
तुम्ही तर पाहू शकता एक खूप असं सुंदर सुरेख कलर वगैरे आलेला आहे. दिसायलाही किती छान दिसत तुम्ही पाहू शकता मस्त. आणि माझ्याकडे कोबू नव्हता तर मी काय इथं ॲड केलेलं नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. आपल्या आता भाज्या तर रेडी झाल्यात आणि त्याच्यामध्ये मी काय केले, आता तुम्ही हा भात पाहू शकता भरपूर होता. आता हा भात असा तर काही संपला नसता. थोडंफार डोकं लावलं तर बरोबर काही गोष्टी होतात. तर तुम्ही पाहू शकता आता ह्या भातामध्ये आहे ना, आपल्या आता बेसिक जे मसाले आहे, आता ते चायनीजमध्ये जे जातात तेच आपण ॲड करूया. आता ह्याच्यामध्ये ना शेजवान चटणी ॲड केली. आता मी काय केले, अंदाजे टाकली. जर तुम्हाला अंदाज कळत नसेल तर मग काय करायचं, एक ते दीड चमचा किंवा दोन चमचे अशी क्वांटिटी ठेवा. तर शेजवान चटणी झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी सोया सॉस पण एक चमचा ॲड केला. दोन चमचे इथे मी काय केले, टोमॅटो सॉस आहे ते इथे ॲड केलेले आहे. आणि रेड चिली फ्लेक्स अहो सॉरी रेड चिली होती ती पण इथे मी ॲड केलेली आहे. आणि तुम्हाला काय आणखी ह्याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर करू शकता. मी कलर वगैरे कोणताही यूज केलेला नाही. फक्त काय आपलं बेसिक आहे तेच इथे ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये काय केलं, आता आपल्याला काय करून घ्यायचं आहे, फटाफट एकसारखं मिश्रण तयार करून घ्यायचं की जेणेकरून काय होईल, आपल्या चायनीजमध्ये आणखीन छान सुरेख खूप मस्तपैकी आपले राईस तयार होईल. तुम्ही तर पाहू शकता आपल्या राईसला कशा प्रकारे ना कलर यायला सुरुवात झाली आहे. म्हणजे जे भाज्या आहेत त्यांनी आणखीन आपले राईस उठून दिसतोय. जे आपला राईस आहे ना, तो पण इथे मी काय केलं, एकसारखं करून घेतला आणि त्याच्यामध्ये ना जे अंड्याचे छोटे-छोटे आपण पोळ्या काढल्यात ना, ते इथे ॲड केलेत आणि चिकन ॲड केले आणि थोडंफार गा म्हणजे जे चिकन आहे ना ते ठेवले. नंतर आपल्या प्लेटिंगसाठी यूज होतील ते. तुम्ही तर पाहू शकता आपल्या चिकन म्हणजे राईसला कशा प्रकारे कलर आलाय, खूप सुंदर असं दिसत आहे आणि खूप सुंदर असं झालेलं पण आहे. तर ह्याच्यात ना थोडीशी कांद्याची पात पण मी कट करून टाकली. तुम्ही तर पाहू शकता आपले राईस एकदम खूप सुंदर असे दिसत आहे आणि फायनली आपली रेसिपी पण झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि आपल्या चॅनलला आणि आपल्या रेसिपीला जेवढं होईल तेवढं शेअर करायला विसरू नका, कारण अशा काही रेसिपी असतात की लोकांपर्यंत पोहोचत नाही. ते आपलं काम असतं की लोकांपर्यंत पोहोचवायचं. तर हीच रिक्वेस्ट करते की आपली अशी रेसिपी आहे ना भरपूर जणांपाशी शेअर करा, म्हणजे ज्यांना त्यांनाही अशा छान छान रेसिपी पाहायला मिळतील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा.